नमस्कार मित्रांनो, अमेरिकेमध्ये राष्ट्रपती पदाची निवडणूक येत्या नोव्हेंबरमध्ये होणार आहे आणि त्यापूर्वी अमेरिकेमध्ये दोन पक्ष जे आहेत, म्हणजे एक डेमोक्रेटिक पक्ष आणि एक रिपब्लिकन पक्ष. अमेरिकेची जी संसदीय रचना आहे त्यानुसार तिथं दोनच पक्षांची मान्यता आहे, एक रिपब्लिकन आणि दुसरा डेमोक्रेटिक. सध्या डेमोक्रेटिक पक्षाचे जो बायडन हे राष्ट्रपती आहेत आणि हॅरिस कमला भारतवंशीय जी आहे ती उपराष्ट्रपती आहे. आणि तिथल्या प्रथेप्रमाणे राष्ट्रपती पदाची निवडणूक होण्याच्या आधी जनतेमध्ये दोन्ही पक्षाचे उमेदवार एका व्यासपीठावर येऊन चर्चा करत असतात, आपलं आपलं मत मांडत असतात, आपल्या पक्षाची भूमिका मांडत असतात. आणि अशा तीन किंवा चार फेऱ्या झाल्यानंतर तो उमेदवार त्या ठिकाणी घोषित झालेला असतो. मग त्या पक्षाकडून कोण लढणार हे निश्चित झालेलं असतं. तसं पाहिलं तर आता दोन प पक्ष जे आहेत, रिपब्लिकन पार्ट रिपब्लिकन पार्टीकडून डोनाल्ड ट्रम्प हे माजी राष्ट्रपती परत एकदा उभे आहेत आणि डेमोक्रेटिक जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांच्याकडून जो बायडन हे परत एकदा आपलं नशीब आजमावत आहे. पण पहिल्या फेरीची जी पहिली फेरी पहिली संपली, चर्चेची संपली आहे, आता दुसरी फेरी पुढच्या महिन्यामध्ये होणार आहे. पहिल्या फेरीमध्येच जो बायडन पिछाडीवर पडलेले दिसून आले. या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प हे आघाडीवर आले. अजून तर बऱ्याच फेऱ्या, तीन चार फेऱ्या व्हायच्या बाकी आहेत. बघू कोणते कोणते प्रश्न समोर येतात. पण मागच्या पंधरा वीस वर्षाचा जर अभ्यास केला आपण, मध्ये पाच वर्षे डोनाल्ड ट्रम्पचे सोडले तर त्याच्या आधी बराक ओबामा हे डेमोक्रेट पक्षाचे दोनदा सलग राष्ट्रपती झाले आहेत. आता जो बायडन राष्ट्रपती आहेत. अमेरिकेच्या मागच्या वीस वर्षाचा इतिहास पाहिला तर डेमोक्रेटिक पक्ष ज्या ज्या सत्तेत आला आहे त्याच त्याच जगभरामध्ये युद्धाचं वातावरण राहिलेलं आहे किंवा युद्धस्थिती राहिलेली आहे. मागच्या चार वर्षामध्ये तर आपण असं दिसून आलं की जो बायडन यांनी मागच्या दोन वर्षा अडीच तीन वर्षामध्ये भरपूर प्रमाणामध्ये युद्ध खेळलेले दिसून आले. कसल्या हालतीमध्ये र रशिया किंवा रूसला हरवायचं म्हणजे हरवायचं हे डेमोक्रेटिक पक्षाच्या डोक्यामध्ये बसलेलं एक भूत आहे किंवा त्यांची एक ती जबरदस्त इच्छा आहे. पण रूस काय एवढा सोपा लगेच हरणारा नाही आहे. त्यामुळं रूसला हरवण्यासाठी डेमोक्रेटिक पक्षाने म्हणजेच जो बायडन यांनी युक्रेनला साथ दिली आणि भरपूर आर्थिक मदत, सैन्य मदत, शस्त्र मदत, जे काय होईल तिच्याविषयी मदत या ठिकाणी दिलेली आहे. पण डेमोक्रेटिक पक्षाचा इतिहास जर पाहिला आपण तर ज्या ज्या डेमोक्रेटिक पक्ष सत्तेवर येतो त्या जगभरामध्ये युद्धाचं वातावरण राहत आहे आणि ज्या ज्या रिपब्लिकन पक्ष येतो त्यास ते युद्ध टाळण्याचा प्रयत्न करतात. आता तर जो डोनाल्ड ट्रम्प जे आहेत ते तर व्यापारी मनुष्य आहे किंवा त्यांचं नेचर जे आहे त्यांचा जर आपण अभ्यास केला तर ते व्यापाराशी संबंधित जास्तीत जास्त धोरणात्मक निर्णय घेत असतात. कारण ते एक बिझनेसमॅन असल्यामुळं त्यांच्या त्यांच्या डोक्यामध्ये तो आर्थिक हाच मुद्दा असतो. का त्यांची जी नीती आहे ती सगळी आर्थिक स्तरावर अवलंबून असते. डोनाल्ड ट्रम्प यांच्या स्वतःचं साम्राज्य जर बघितलं तर जवळपास एकशे चौदा देशामध्ये त्यांच्या कंपन्या कार्यरत आहे किंवा त्यांचं त्या ठिकाणी इस्टॅब्लिशमेंट आहे. पण रिपब्लिकन पार्टीचा एक जो धोरण आहे तो थोडंसं काळजी करणारं पण आहे. कारण डोनाल्ड ट्रम्पचा जो मागचा व्ह्यू बघितला होता, त्यांनी मॅक्सिकोसारख्या देशात जर्जर केलेला आहे किंवा अमेरिका आणि मॅक्सिकोमधली जी सीमारेषा आहे त्याच्यावर एक मोठीची मोठी भिंत बनवण्यात त्यांनी जवळपास शंभर अब्ज डॉलर खर्च केलेला आहे किंवा तरतूद केली होती. पण जो बायडन यांनी मागच्या चार वर्षामध्ये जो त्या ठिकाणी आपला कारभार केला आहे, पहिले दोन वर्ष त्यांनी त्या ठिकाणी स्थिरता आणण्याचा प्रयत्न केला किंवा वेगवेगळे धोरण आणण्याचा प्रयत्न केला. पण मधल्या काळामध्ये कोरोना आला, कोरोनामध्ये जे प्रॉब्लेम झाला तो अमेरिकेची अर्थव्यवस्था थोडीशी डगमगायला आली असं दिसत होतं, पण नंतर ती सावरली आणि आता परत युद्धाचं वातावरण आहे. किती युद्ध युद्धामध्ये अमेरिका गुंतली आहे याचा आपण मोजमाप करू शकत नाही सध्या. पण ज्या पद्धतीने अमेरिकामध्ये आता निवडणुका होणार आहेत तिथल्या जनता मात्र या डोमेस्टिक डोमेस्टिक पक्षाच्या मागं उभी राहते की नाही हे पाहणं गरजेचं आहे. पण सध्याच्या वातावरणानुसार डेमोक्रेटिक पक्ष त्या ठिकाणी पिछाडीवर पडत आहे. त्या त्याला कारणीभूत म्हणजे डेमोक्रेटिक पक्षाने जी भूमिका घेतली युद्धासंदर्भात त्याला तो विरोध आहे. अमेरिका असं लोकशाही राष्ट्र आहे आणि सर्वांसाठी ते म्हणजे खुलं वातावरण ठेवलेलं राष्ट्र आहे. पण त्या ठिकाणी हे दोन पक्षांमध्ये सतत भांडण होत असते किंवा लढाई होत असते. सिनेट म्हणजे त्यांचं वरिष्ठ सभागृह आणि Republican of Rep House of Republic म्हणजे त्यांचं कनिष्ठ सभागृह आहे. त्यामुळे ह्या दोन सभागृहामध्ये जसं भारतामध्ये लोकशाही आणि लोकसभा आणि राज्यसभा आहे तसं तिथं हे दोन सभागृह आहेत. त्यामुळं हाऊस ऑफ सिनेटमध्ये जरी बहुमत असलं डेमोक्रेटिकला तरी सॉरी डेमोक्रेटिकला तरी ते रिप्रेझेंटेटिव्हमध्ये रे रिपब्लिकनला थोडं बहुमत नसेल या असेल पण सिनेटमध्ये नसेल. त्यामुळे कदाचित संघर्षाचा त्या ठिकाणी प्रसंग उद्भवू शकतो. पण जसं जसं फे फेऱ्या पुढं पुढं जाईल तसं तसं अजून माहिती मिळेल किंवा अपेक्षानुसार काय काय घडेल हे पाहणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सबस्क्राईबचं बळ हेच आमचं यश आहे असं मी मानतो. धन्यवाद.